अपंग निराधारसाठी शासनाने अनेक योजना व सवलती सुरू केल्या आहेत, परंतु प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे या योजनेने या सवलतीपासून अपंग निराधार वंचित राहत आहेत. म्हणूनच या मागणीसाठी अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे अपंग नेत्या सरोज पुनसे यांच्या नेतृत्वात बुधवारी Dhamangaon relway तहसील कार्यालयासमोर अपंगांचे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. यांचे प्रमुख मागण्या असे आहे की अपंग निराधारांना अंत्योदय योजनेमध्ये समाविष्ट करून राशन कार्ड त्वरित वितरण करण्यात यावे. दरमहा निराधार योजनेचे मानधन बँक खात्यात जमा करण्यात यावे. अपंग निराधारांना रोजगार हमी योजनेमध्ये गावातच कामे देण्यात यावी. तिवसा येथील रहिवासी अपंग महिला शालू ठोसर यांना जागेचे मोजमाप करून घरकुल मंजूर करण्यात यावे. Dhamangaon relway रहिवासी असलेले शाहरुख खान यांना निराधार योजनेचे दरमहा रुपये 1200 ऐवजी 1500 रुपये दरमहा देण्यात यावे. निराधार योजनेचे प्रलंबित प्रस्ताव त्वरित निकाली काढण्यात यावे. अपंग निराधारांना घरकुल योजनेचा त्वरित लाभ देण्यात यावा. अपंगाचा 5% निधी त्वरित खर्च करण्यात यावा. असे एकूण 8 मागण्यांसाठी आज अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे Dhamangaon relway तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आले आहे. याची दखल घेत तहसीलदार यांनी सर्व अपंगांना चर्चेसाठी बोलावून चर्चा केली व लवकर या संबंधित कार्यवाही करण्यात येणार आहे असे आश्वासन दिले. यावेळी अपंग जनता दल सामाजिक संघटनेचे अपंग नेत्या सरोज पुनसे व ज्येष्ठ नेते सुधाकर काळे तसेच अपंग जनता दल सामाजिक संघटनेची धामणगाव तालुका अध्यक्ष गंगाधर सदाशिव मुलवंडे तर शहर अध्यक्ष शाहरुख खान, प्रमोद शेख, प्रियंका बेलसरे, मोहम्मद अखिल, कविता नगोसे यांच्यासह तालुक्यातील 50 अपंग निराधार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. The sting operation news, Dhamangaon railway.